सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांनी दुसऱ्यांदा शपथ घेतली. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे दुसऱ्यांदा प्रतिनिधित्व करणार आहेत. आज महाराष्ट्र विधिमंडळात नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी पार पडला. आमदार संजय गायकवाड यांनी शपथ घेत असताना सर्वप्रथम आई तुळजाभवानी, माँसाहेब जिजाऊ, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, एकनाथराव शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वंदन करून आमदार गायकवाड यांनी शपथ घेतली. परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे नाव न घेतल्याने चर्चांना उधाण आले होते. याबाबत रील्समधून न्यूज पण दिली. खरे कारण काय याचा खुलासा स्वतः आमदार गायकवाड यांनी केला. शपथविधी आटोपल्यानंतर संपर्क करून सांगितले की उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सभागृहात उपस्थित नसल्यामुळे नाव घेतले नाही. परंतु उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याबद्दल नेहमीच मनात आदराची भावना असल्याचे आमदार संजय गायकवाड यांनी सांगितले. त्यामुळे कुणीही कुठलाही गैरसमज करू नये असेही त्यांनी माध्यमातून कळवले आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
महाराष्ट्राचं दैवत आहे तुळजाभवानी, माँसाहेब जिजाऊ, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, जाणता राजा राजा शिवछत्रपती, वंदनीय बाळासाहेब ठाकरे, वंदनीय धर्मवीर आनंद दिघे साहेब, आमचे नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना वंदन करून मी संजय लक्ष्मी रामभाऊ गायकवाड विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.